नमस्कार, आपण आलेलो आहे taloja phase two sector सत्तावीस आपल्याला समोर दिसत आहे आणि त्याच्यासमोर लेबर कॅम्प हा दिसत आहे आणि समोरच तुम्हाला नवीन सेक्टर चौतीस आणि छत्तीस दिसत आहे. त्यांचं पूर्ण काम आता झालेलं आहे आणि समोरच त्यांच्यासमोर सेक्टर सदतीस धनश्री हा cidcoचा प्रोजेक्ट आपल्याला दिसत आहे आणि हा त्याच्या समोरून जो रस्ता आहे हा जो नवीन cidcoचा प्रोजेक्ट बनत आहे सेक्टर सदतीस धनश्री हा तेथे जाण्यासाठी रस्ता आहे. जसे आपण समोर गेलो तसे आपल्याला मोठं गटारीचे काम चालू आहे हे दिसत आहे. खूप मोठ्या प्रमाणात इथे रस्ता खोदलेला आहे. आणि आपल्याला जसे आपण समोर जातो तसे आपल्याला हे सेक्टर सदतीस धनश्रीची बिल्डिंग दिसत आहे. सेक्टर चौतीस आणि छत्तीसचे पूर्ण बांध पूर्ण बांधकाम आपल्याला झालेले दिसत आहे. आणि समोर आता हे महानगर गॅस ची पाईपलाईन टाकण्याचे पण काम खूप मोठ्या प्रमाणात सुरू आहे. येथे लेबर लोक आपल्याला काम करताना दिसत आहे. चौतीस छत्तीसला डायरेक्ट कनेक्ट होणार आहे असे त्यांच्याशी बोलण्यानुसार असं वाटत होते की ही पाईपलाईन समोर चौतीस छत्तीस समोरून जाईल. आणि हे समोर चौतीस छत्तीसच्या समोर असलेले जे गटारीचं काम जे चालू आहे येथे मोठ्या प्रमाणात जे सी बीने गटारीचे काम खोदकाम सुरू आहे. चौतीस आणि छत्तीसचे तर सर्व काम पूर्ण झालेले दिसत आहे, पण या गटारीमुळे पोझिशन नाही मिळत आहे असे वाटत आहे. तसेच हे गटार समोर इकून सेक्टर सदतीसच्या समोरून जाईल असे वाटत आहे. आतमध्ये मोठ्या प्रमाणात मजूर काम करताना दिसत आहे.
मोठ्या प्रमाणात तुळई बसवण्याचं काम सुरू आहे आणि जे सी बीने जे गटारीचं काम चालू आहे ते रुंदीकरणाचं काम इथे आपल्याला दिसत आहे. हे गटार पूर्ण झाल्याशिवाय पोझिशन नाही मिळणार असे आपल्याला माहिती मिळालेली आहे. गटारीचं काम जेमतेम किती दिवस चालेल हे आपल्याला तर सांगता येणार नाही, पण काम खूप युद्धपातळीवर सुरू आहे. असेच प्रकारे तुम्हाला आमच्या यूट्यूब चॅनलची माहितीद्वारे तुम्हाला taloja phase टूची नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती पहिले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.